नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे कुठं कुठं आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊया. तर महाराष्ट्रातले गरम पाण्याच्या झऱ्यावर बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतो. तर इथं मी जिल्हा आणि गरम पाण्याचे झरे याच्याविषयी माहिती दिलेली आहे. तर ठाणे जिल्ह्यामध्ये वज्रेश्वरी, अकलोली आणि गणेशपुरी या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये उनपदेव, सुनपदेव, नाझरदेव, अडावद आणि चांगदेव या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. त्याच्यानंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये उनपदेव, अनवदेव, तालुका शहादा या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. त्याच्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये साव, जे की महाडमध्ये आहे त्या ठिकाणी आणि उन्हेरे पाली तालुक्यात आहे तिथे गरम पाण्याचे झरे आहेत. रत्नागिरीमध्ये उन्नवरी, उन्हाळा आणि संगमेश्वर या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. त्याच्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये सातिवली आणि कोकनेर या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये उनकेश्वर, जे की किनवट तालुक्यात येते, या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. त्याच्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये इंदेव, तालुका साक्री या ठिकाणी आहे, इथे गरम पाण्याचे झरे आहेत. यवतमाळमध्ये कापेश्वर येथे, तर अमरावतीमध्ये सालबर्डी या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. तर महाराष्ट्रात जे काही महत्त्वाचे गरम पाण्याचे झरे आहेत त्याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात, त्यामुळे लक्षात असू द्या.